तर नमस्कार सगळ्यांना. बघा, आपण गावाला आलेलो आहे. परी पण आहे आता सोबत आपल्या. तर हे बघा, आपण आलेलो आहे गुरांकडं. परी, यायचं का तुला माझ्यासोबत? नो, नाही यायचं? तू बघू शकता इकडं निसर्गरम्य वातावरण. इकडं आपले जनावर पण चरतात. वा, परी पण गेली पुढं. परी, हाय कर. परी, हाय कर. मस्तपैकी कसलं वातावरण आहे, वा.
तर तिला बाय बाय केला का?
रानभाजी मस्तपैकी.
एक दिवस आम्ही कुठे खाली
खूपच छान अशी चिचुरडा म्हणते त्याला, चिचुरडा.
तिकडे बघा यार.
कुठं?
मोर गेला का तिथे खडकाच्या तो सापडा मोठा साधू खडका.
हा, पुढे आहेत का? चला बघूया. बघा, ते छान असं घर आहे आपलं गावाकडलं, मस्त असं. तर बघा, मस्त असं डोंगराच्या कुशीत, सह्याद्रीच्या कुशीत असं वसलेलं आपलं घर. परी, काय म्हणते परी? काय पाहिजे तुला? इकिंग करायची तुला? नो, इकिंग नाही लवकर.
तिथं साबण होतं का? कुठं गेलं? तिथे बघा कसा आहेत का?
कुठं?
तिकडे वर.
चला, चाललोय पाण्याला. बघूया कुठे आहे पाणी आपलं.
चला बघा, मस्त असं झऱ्याचं पाणी, वा खूपच छान. मस्त इथे आपल्या भाताची वावरं बघू शकता. सकाळचं सकाळी 10:30 वाजले आता, सकाळी 10 असंच वातावरण किती छान आणि मस्त. सगळीकडे हिरवं गार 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 गार. हे ओळखा पाहू कोणतं कसं आहे, कोणतं झाड आहे हे. याची भाजी पण केली जाते लहान असताना. सांगा आता तुम्ही काय आहे. तर चला आपण भरून घेऊया पाणी आता. चला परी.